तुझ्यासाठी कॉफी.
पहा, हे मिस्टर Pranay Shitap, ह्याचे केस जरा बुंदडलेले आहेत
टोपी घालून आलो.
विंटर कॅपमुळे. हे रात्रीचे बारा वाजता कॉफी बनवत आहेत. त्यांच्या बायकोसाठी कॉफी आणि स्वतःसाठी चहा. गाल लटकताना दिसतायत आज, बर्फामुळे सुजले वाटतं. एवढी मजा केलीत सोलंग व्हॅलीला.
जाम. मा एका माणसाने तर जास्तच मजा केली.
बर्फाचे लाडू बनवले असं ऐकलं मी.
हम्म.
अरे इथे पण तुम्हीच दिसताय, बापरे.
हम्म. बेडकाच्या आत काढले दोन आणि मध्ये चिपकवले. आपण घालायला बरं आहे.
ए, काय आहे तुमची रेसिपी? आम्हाला जाणून घ्यायला नक्की आवडेल. डालगोना कॉफी बनवताय तुम्ही, एवढी अपेक्षा नव्हती तुमच्या बायकोला.
लागते. हम्म.
हे बनवेपर्यंत आपण रिटर्न जाऊ मुंबईला.
हम्म.
अरे बापरे, एवढं घुसळून हात सुजलेला दिसतोय. ओ my goodness, काहीतरी वेगळीच रेसिपी चालू आहे. हं? ही चहा आहे की काय? ही कुठली पद्धत आहे? पहिला कुठे होतात कामाला तुम्ही? फेस आला? ओ my goodness, भारी रे. ओ एक नंबर सर्व्हिस एकदम प्रॉपर असते सरांची.
Happy anniversary.
Thank you. Cheers.
Chess. आजचा आहे तिसरा दिवस आणि बाहेर ऊन पडलंय, बरत नाही पण थंडी आहे खूप. तर आता मी हा याच्यामध्ये थर्मल्स आहेत, त्याच्यावर अजून हे टी शर्ट, याच्यामध्ये पण थर्मल्स, जीन्स, अजून एक लेअर येईल याच्यावर, कारण आम्ही बाहेर चाललो आहे. तर आता आंघोळ केलेली आहे. बापरे, आंघोळ करताना पण आता जरा बरं वाटतं, म्हणजे एवढं पण काय वाटत नाही. पण सुरुवाती सुरुवातीला जेव्हा आम्ही आंघोळ केलेली ना तेव्हा खूप खूप फाटली होती आमची, त्याच्यामुळे आणि हे सुकत घातलेलं आहे कारण इकडून ऊन पडलंय मस्तपैकी. आपण कुठेही गेलो ना तरी बघा हे आपण असे कपडे सुकत घालणार, जिथं भेटेल जागा तिथं असे कपडे सुकत घालणार. ही आपली खासियत आहे. तर समोरच्या डोंगरावर बघू शकता बर्फ किती चमकतोय सूर्याच्या प्रकाशात. मस्त ना, झूम करून दाखवतो. बर्फच बर्फ, बर्फच बर्फ. बापरे, जिकडे पाहाल तिकडे बर्फ. मस्तपैकी सूर्यदेव पण आलेत वरती डोक्यावर. आताच नाश्ता पण आलाय आपला, हा बघा नाश्ता पण आलाय. तर आज आमचा प्लॅन आहे नाश्ता तिकडे गच्चीवर करायचा, टेरेसवर. तर तिथून मस्तपैकी व्ह्यू बघत नाश्ता करायचा. श्वेता आंघोळीला गेले. तर आज बघू इथे लोकलच फिरायचं आहे, मॉल रोड किंवा हिडंबा टेम्पल असंच काही फिरायचं आहे. आणि मस्त वाटतंय इकडे फिरायला येऊन. आम्ही लग्न आमचं लग्न झाल्यानंतर तीन वर्षांनी तीन तिसऱ्या ॲनिव्हर्सरीला आम्ही इकडे आलो आहे. सुरुवातीला आम्हाला यायला नाही जमलं, कारण माहिती आहे ना आपल्या मिडल क्लास लोकांचं माहिती आहे ना कसं काय असतं, थोड्याशा पैशाचा प्रॉब्लेम असतो किंवा काय असं काय असतं. मला सर्व सांगायला आवडत नाही, म्हणजे काय रडत बसायचं, आपणच करायचं आहे पुढे. <laughs> सर्व काही जे आपल्याला कमवायचं आहे ते आपल्यालाच करायचं आहे पुढे, आपणच सक्सेस होत जायचं आहे, आपल्यालाच मेहनत करायची आहे. त्याच्यामुळे सांगून फायदा नसतो, आपल्याला करायचं असतं. तर मंडळी आता आम्ही नाश्ता इथे बाहेर करायला आलोय टेरेसवर मस्तपैकी. तर आजचा लुक आहे आमचा असा.
तर आता आम्ही तयार झालेलो आहोत मस्तपैकी. चला.
चलो.
तर आता आम्ही आलो आता गाडीमध्ये बसू आणि सैरवर निघलो.
मस्त ऊन ऊन पडलंय.
हम्म. आपली गाडी पण रेडी आहे.
थंडी में ऊन ऊन.
बसा.
या सर.
चलो. आता आपण चाललोय कुठे?
Vashishtha temple.
Vashishtha टेम्पलला चाललो, मंदिर. इथून असं मार्केट चालू होते आणि इथून आठशे आठशे मीटरवर ते टेम्पल आहे.
हम्म.
चला.
चला. इथे मस्त दुकान आहे.
हम्म.
ते असं दाखव.
शॉल वगैरे आहे तिकडे.
ऊन नाही तेव्हाच दाखव ना.
येताना आपण एक्सप्लोअर करू,
हम्म. आणि इकडे कसं रिझनेबल रेटमध्ये असतात आपल्या मुंबई.
आपल्याला समजेल ते कशा मध्ये आहे.
हां, मस्त बाजूबाजूला घरं कशी भारी आहेत. हा बघ, हा व्ह्यू पॉईंट मस्त आहे ना.
किती काढलंस तरी तेच येणार आहे रे.
हा हा दगड बघ कसला काय भारी आहे ना.
तो शॉल वगैरह मैडम हंड्रेड में शॉल है, इधर देखो, हैंडमेड वगैरह, जैकेट, कुर्ती।
हंड्रेड मध्ये शॉल. ए हे भारी आहे बघ.
हे ना,
हा कसलं वर्क केलंय बघ. हे बघ.
क्या प्राइस?
इसका सेवन फिफ्टी का हैंडमेड है ये, हैंड वॉशेबल।
ओके, ते मला आवडलं,
इसमें ब्लू कलर हो रहा है।
मतलब एक अ, सिर्फ लटकाने के लिए ना?
हाँ, वॉल हैंगिंग रहता है, शो पीस।
अच्छा.
गावाला मस्त वाटेल.
हाँ,
होम डेकोर है ये।
और रहते हैं क्या इसमें कुछ?
हाँ, ब्लू कलर से है।
ठीक है, आते वक्त आते हैं.
आते वक्त आते रहते.
वशिष्ठ इधर ही है ना?
हाँ, इधर दो सौ मीटर आगे है, देख लेना रिटर्न में है।
हाँ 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 देख. आता मी ज्यूस प्यायला थांबलेला आहे. कुठे बसणार इथे?
नाही नाही
हे आहे ते मंदिर वशिष्ठ टेम्पल. घ्यायचं आहे हातात घेते
नाही, मला नाही घ्यायचं.
इथे. व्यवस हे गरम पाणी आहे, इथे पाय धुवायचे. गरम पाणी कसं येत असेल रे? आणि हे बघा इथे हे मंदिर आहे. ह्याच्यावरती बघा ना दगडाचे हे केलेत, नळ्या टाईप, नळ्या नाही ते दगडाचे आहेत. हे बघा ते भारी वरती पहाड. तर हे आहे ते वशिष्ठ टेम्पल. चला
चलो.
हे बघा कसलं मंदिर आहे. वाव.
इथून हा व्ह्यू मस्त आहे.
गरम पाणी गरम.
ए भारी, एक नंबर आहे. थांब फोटो काढतो थांब.
ए गप गप ना, गप ना, बस बस बस, जा घे जा. बापरे, हा हे करू शकतो.
मस्त. ये कुछ करता नहीं है क्या? एक हाँ चा ये देख, ये देख कैसा वास वास. फ्रीज मॅग्नेटचं काय वे वेळ काय वेगळंच असतं, जसं काय फ्रीज घेऊन फिरणार आहे. या बायकांचा आहे ना फ्रीज मॅग्नेट म्हणजे हा वेळ काय वेगळंच असतं, जसं काय फ्रीज बगलमध्ये घेऊन फिरणार आहे दाखवायला दुसऱ्यांना. हा घरात कोण तुझा फ्रीज बघायला येतं काय? हा फ्रीज मॅग्नेट घेत आहे.
हे बघ हे, पण हे एवढं कार रिफ्रेशनर.
ए भारी भेटलं. काय आहे ते? अरे कारचं आहे. <laughs> तुझ्याकडे आहे? चावीचं घेऊ शकते दादाला. हम्म.
काय कर माहितीये, हे जवळ घे, ती डिश वाटली पाहिजे आणि मग लांब कर. पाणीपुरीचं जवळ.
ह्या मॅग्नेट मध्ये पण हिला पाणीपुरीच आवडते. इकडे पाणीपुरीवाल्यांना बघितल्यापासून तिचं मन राहतच नाही. हे सर्व मनालीचे मॅग्नेट आहेत. मनाली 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 मनाली. हे बघ, हे घेऊ शकते हे.
हम्म. मनापासून तुला मी असं करेन, जास्त मस्ती केलीस ना, हे बघ असं हातपाय असे वाढ.
हम्म. <laughs> कितीच आहे?
फिफ्टी ना, फिफ्टी. पहिली शॉपिंग मनालीमधली.
हम्म.
हा
आणि हे जॅकेट आहे ना इकडे बाराशे ना?
बारा सौ.
मस्त, बाराशे मध्ये आहे जॅकेट.
मस्त, मला आवडलं.
हंड्रेड में लेने ना तीन पीस है वो देखो.
मला आवडलं फिफ्टी मध्ये.
खुश. हे ते बघ, हे यांना यांना आहे ना मग इकडे मनालीला येऊन पण पाणीपुरीच खायची आहे.
नीचे आना पड़ेगा. यहाँ से भी मिलेगा. रुका, धीरे धीरे दो. उभं केलं.
लय मोठी पुरी आहे. पाणीपुरी बघा केवढी आहे तोंडात.
पाणी मटका मटका पुरी, सुका पुरी दो ना.
कितीला? वन फिफ्टीला आहे ना?
हे वेगवेगळी प्राइस है. ये बड़ा वाला कितने वाला?
ये वाला ये थ्री फिफ्टी का, ये टू हंड्रेड का, ये वाला ये भी टू हंड्रेड, ये टू हंड्रेड सारे
मस्त है. और आप नाम लिख के दो.
नाम लिख के देंगे.
मस्त आहे रे.
हे हे घेतो.
ज्यांना उलटी होते ना त्यांनाच कळतो. जो लोक काय काय काढतील नाही, त्यांना उलटी होते ना, ज्यांना उलटी होते हे बघा, त्यांच्यासाठी खास खास गोळ्या काढल्या आहेत, त्या पण गोड गोड. हे बघा,
आंबट गोड,
आंबट गोड आहे होय.
आंबट गोड.
काय काय करतील लोका. हा,
चांद तारा खाना है क्या? चांद तारा, चांद तारा.
उलटी रोकने के लिए दवा यहाँ से ले. खट्टा मिठा आहे सब सर्व. ते आम्ही ह्या बर्फ पडण्यासाठी एवढं तरसलोय ना, बर्फासाठी, स्नोफॉलसाठी एवढं तरसलोय ना. तो मका आहे ना, मका भाजत होता, तर त्याचं जे उडत होतं ना, तर असं लगेच मला क्लिक झालं की बर्फ पडतोय की काय.
हा असा ठणकला असा.
<laughs> एवढ्या उन्हात कसला बर्फ पडणार आहे.
नाही पण तुला हे आलं ना फिलिंग अशी.
हा, फिलिंग आली म्हणजे एकदम धडधड वाढली काळजाची. हे इकडे मस्त मस्त जॅकेट आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर इकडेच या, मुंबईमधनं घेऊन येऊ नका.
नहीं कुछ
हे जे गाडीला लावायचं असतं ना, ते आम्ही ह्याच्या भावाला घेतोय, माझे नितीन पाष्टे ऑलराऊंडर युट्यूबरसाठी आम्ही हे घेतोय.
छोटा चाहिए, छोटा छोटा ये वाला. हाँ इसमें आएगा. चलो
तर त्याच्या गाडीला रुस्तमला लावायला आम्ही घेतोय. आणि इकडे फ्रीज मॅग्नेट आहेत.
क्या है?
नहीं, लेकिन कोई पहनेगा ही नहीं.
पेन आया जो पीस ले जाते हैं यहाँ पे से.
हे कितने काय?
यादगार रहती है. सौ रुपये का है.
सो हा मोठं घेऊन काय करणार आहे बरं?
मीडियम वाला देतो, मीडियम वाला.
ह्या साईडने
ये इतना छोटा?
बाइक का है.
बाईकला मग
आइए, सौ रुपये का तीन एक से देख रही है.
दादासाठी.
हम्म. कुठेही जा, प्लास्टिक पिशव्या साथ नाही सोडायच्या. हा? आम्हाला सगळ्यात जास्त आवडलेलं हे हिडिंबा टेम्पल आणि सर्व पॅराग्लायडिंग वगैरे आणि आणि हा गोल आहे, त्याच्यामुळे अजून मस्त चांगलं दिसतंय.
माउंटन, ट्रीज. हम्म.
आवडलं.
अजून काय?
छोटे छोटे सॉक्स बघा, मस्त शिवलेत, <laughs> हँडमेड.
हँडमेड.
ले लो गिफ्ट करने को, आपका साइज का भी है,
अरे
कानपट्टी भी है मैडम, देखो।
हे बघ,
जेसिकाला घ्यायचे असले तर की
भेटणार कधी आपण?
ले लो एक जोड़ी मैडम,
जेसिका गेली गावाला.
हम्म.
मी विणतायत ते दाखव ना.
तुझ्यासाठी घेते.
नाही, मला नको.
ले लो एक जोड़ी मैडम।
कितने टाइम में क्या ये करते हो?
ये बड़ा टाइम लगता है इसको,
मतलब आप तो स्पीड में कर रहे हो.
स्पीड तो करना पड़ेगा ना इसको।
हम्म.
ले लो एक जोड़ी भैया, ऐसे वीडियो के लिए बना रहे आप, लेना नहीं है।
<laughs> आपका टॅलेंट दिखा रहे हैं हम.
काय आहे की
हे बघा ना, याच्यामध्ये मस्त मस्त डिझाईन आहेत.
मस्त कॅमेऱ्यात अजून चांगलं दिसतं.
हम्म.
हे मागचं पण आहे.
मस्त हँडमेड आहे आणि थ्री डी आहे, थ्री डी.
दाखवतो आपल्याला.
असा हात लावला ना थ्री डी.
ओ,
हे बघ, मस्त रे, एक नंबर. गणपती बाप्पा मोरया.
आपण गणपतीला पण मागे ती सीन लावू शकतो.
हा रे, हे जे आहे ना, हे आपण डेकोरेशन म्हणून घेऊ शकतो गणपतीमध्ये.
पूर्ण असं दाखव.
हे असं काय दुकान आहे.
तो आणतो वाटतं.
छोटा आणला छोटा आणि हे मोठं आहे. फोर्टीन हंड्रेड. अच्छा,
एक एक सिर्फ ऐसे निकाल.
चल ठीक आहे, बस.
क्या रेट का है?
हम्म. हे असं ना रात्रीच वाटतंय.
हे आम्हाला आवडलंय. आता बघूया प्राइस किती कमी करतो. आम्ही आता हे घेतोय गावी न्यायला.
आम्हाला लगेच आवडलं म्हणून चालतं.
हम्म. किती रे, काय प्राइस किती?
सातशे बोललेले, पाचशे मध्ये.
हम्म. तर ठीक आहे, हँडमेड आहे व म्हणजे मेहनत
राजू
मेहनत.
आहे, त्याच्यामुळे तेवढं पैसे पाहिजेत त्याला.
मला हे कलर कॉम्बिनेशन सगळे आवडले.
हम्म. कावळे नाही आवडले वरचे?
आणि असं सनराईज दाखवते, सनराईज.
हम्म. वरचे कावळे नाही आवडले दोन.
काकू भाई एक मिनट आना ने.
कावळे पंख निघाले.
हे बघा, इथे डायरेक्ट ते पेंटिंग करतात. हे बघा,
हे वरती पण आहे त्याच्या, ते बघ, ते पण शूट करते.
आम्हाला ते आवडलं. हे पण भारी आहे ना.
हा,
पण हे म्हणजे अं, आपलं जे लाईट कलरचं घर ते पण बघितले, दाखवलं मग.
लाईट कलरचा हे देखो.
पण ते घरच मोठं आहे ते.
मी तोच कलर का चूज केलाय?
हं,
सनराईज लाईट लाईट्स आहे त्याच्यामध्ये, म्हणजे ऑरेंज, येलो.
हं, हं, हं.
P P for parrot ना,
हमने लिया है.
हाँ,
हम्म.
P R
A
A
N A
N A
Y S H.
S H.
Talent है वो.
Satisfying एकदम.
ये मैंने आपकी वो बना दी ना,
और नीचे ना डेट लिखना है, दो हजार पच्चीस. वाह, मतलब ब्लू कलर करून घेतला,
हाँ.
आपने ब्लू डाला है ना, ये लो फिर
हम्म.
ब्लू किया है.
हो, अच्छा.
ये पैर है आधा ही है,
हम्म, देख.
लीजिए फिर ऐसे।
सुखेगा तुरंत.
हाँ, पाँच मिनट लगेंगे इसको. हम्म,
एस एच. हे मराठीत लिहायला हवं होतं
हम्म.
ना.
मुंबई
मुंबई.
मुंबई से आहे, मुंबई.
मराठी बोले ना आप?
मस्त, खूप मस्त मस्त गिफ्ट घेऊन जातात, Hand painted.
हम्म. अच्छा निकाला सर जी, अच्छा निकाला. <laughs>
बड़ा साइज है कुछ.
ऐसे नहीं लो लो मैं बना दूँ.
ये कौन लिखता है?
इकडे काय?